जे दलित जे आता रस्ता झालेले आहे ते पूर्णपणे व्यवस्थित झालेले नाही आहे, पण ते आता परत उकरून परत आता दुसरा स्टेज खराब होता कामा नये, ते चांगल्या पद्धतीनं व्हावे, परत तिसऱ्या टायमाला उकरा लावू नये, ही माझी एक अपेक्षा आहे.
रस्त्याचं काम आता कसं चालू आहे?
रस्त्याचं काम आता उकरून ठेवलेलं आहे. पहिला केलेला रस्ता होता तो कच्चा केलेला आहे आणि पूर्ण हे दलित वसामधील डांबरी नव्हे, हे कॉन्क्रीट कच्चा, सिमेंट कमी वापरून, वाळू कमी वापरून कच्चीकरण केलेले आहे. हे चांगल्या पद्धतीनं, योग्य पद्धतीनं काम झालेलं पाहिजे.
रस्ता कधी मंजूर झालेला आहे?
रस्ता मंजूर आता
दोन हजार चोवीस
दोन हजार चोवीसला झालेला आहे सर.
कोणत्या फंडातून मंजूर झालेला आहे?
दलित आमदार सॉरी आमदार फंडातून.
आमदार
क- निधी कितीचा मिळाला आहे?
दहा लाख.
दहा लाख सर.
दहा लाखाचा निधी मिळाला आहे.
निधी मिळाला.
मग आता तुम्ही याच्या अगोदर काही कॉन्ट्रॅक्टरशी वगैरे बोललाय काय?
शोप डेप्युटी सरपंच हे हजर होते. त्या त्या त्यांच्या स्वरूपाच्या कानावर गेलेले आहे हे शब्द. परत आता उकरून काम चालू आहे, पण आता ना योग्य पद्धतीनं काम व्हायला पाहिजे.
नमस्कार. अ, साल दोन हजार चोवीसमध्ये आमदार फंडातून अ, हु- ग्रामपंचायत हुनगिनाळमध्ये झालेल्या दस दलित वस्तीमधील कामा कामाचे स्वरूप एकदम निकृष्ट दर्जाचे झालेलं आहे. तरी वरचेवर ग्रामपंचायत सरपंच, सदस्य अ, व ग्रा वरिष्ठ ग्रामस्थ यांनी अ, ठेकेदाराला काम चालू असताना सूचना करूनही त्यांनी आ- आरेरेवीची भाषा वापरून अ, जशाच अ, एक अ, कामाची पद्धत ही एकूण खराब केलेली आहे. त्यामुळे आ- आम्ही अ, दिनांक चौदा सहा दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायतला अ, ग्रामपंचायतच्या स्तरावर अ, अर्ज दाखल केलेला आहे. त्यानुसार आज अ, ग्रामपंचायतमध्ये ठरल्यानुसार पूर्ण रस्ता उखडून नवीन रस्ता करण्याचे ठरले होते. तरी
नरेंद्र कांबळे, मी एक अ, हुनगिना गावचा नागरिक आहे. नागरिकाच्या नात्याने मी सर्वांच्या बाजूने एक मत अ, सांगू इच्छितो की जे दलित वस्तीतील जरा रस्ता झालेला आहे कॉन्क्रीटीकरण आमदार फंडातून, तो खूप म्हणजे खूप नि निकृष्ट दर्जाचा झालेला आहे आणि त्यामध्ये खडीचा प्रमाण जास्त आणि डस्टचा प्रमाण जास्त झालेला आहे. सिमेंट हे वापरण्यातच येण येत नाही आहे आणि त्यामुळे हा रस्ता फक्त दोन आणि दोनच महिन्यात खराब झालेला आहे. आता परत ते उकरून काम करत आहेत, पण ते पण आता वरच्यावर थूक लावा लावण्याची कामं चालू आहेत. तरी याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यायचं आहे आणि नागरिकांनी आपलं मत जे आहे हे ग्रामपंचायतीमध्ये सादर करायचं आहे आणि आपलं जे रस्ता आहे हे पूर्णपणे उत्कृष्ट दर्जाचं करून सर्व नागरिकांना याचा लाभ द्यायचा आहे.
ओके. होनगीनाळमध्ये दलित वस्ती सुधारणा अंतर्गत आमदार फंडातून जो दहा लाखाचा जो रस्ता मंजूर झालेला आहे, या रस्त्याचं केवळ अगदी निकृष्ट दर्जाचं आणि खराब असं काम होत आहे. नागरिकांनी वेळोवेळी मागणी करून सुद्धा ग्रामपंचायतीने लक्ष न दिल्यामुळे आता नागरिकांनी आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. दहा लाख रुपयाच्या ह्या निधी निधी रस्त्याचं जे काम होतं ते पूर्ण उ- उकरून खणून ते मुळातून करणं गरजेचं होतं, पण वरच्यावर फक्त हे कॉ- ठेकेदारांनी काम चालू करून फक्त मलमपट्टी करण्याचं काम च- चालवलेलं आहे. ह्या हे जर हा हे असंच जर मलमपट्टीचं काम चालू केलं तर येत्या पावसाळ्यात ह्या रस्त्याची परत एकदा ग- नदीगंगा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे ह्या रस्त्याचं काम जा- जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने करणं गरजेचं आहे असं नागरिकांच्या इथलं मन म- म- म्हणणं आहे. तसंच त्यांनी आता सत्यवार्ता न्यूजशी बोलताना मत मांडलेलं आहे. त्यामुळे या रस्त्याचं काम आता कसं होणार आणि किती चा- चा- चांगल्या दर्जाचं होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.